ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेतील अभ्यासू नगरसेवक म्हणून ओळखले जाणारे राजेश वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आज कुर्ला कॅम्प पाच मधील अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, खेळणी आणि अन्नदान करून हा वाढदिवस साजरा करण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने राजेश वानखेडे यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते एकत्र आले होते. दरम्यान विद्यार्थ्यांना खेळणी आणि शैक्षणिक साहित्य वाटप केल्यानं विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद गगनाला मावेनासा झाला होता. यावेळी संदीप साळवे, मनोज गायकवाड, संजय थांडगे, सिद्धांत रामटेके, नितेश मिंडे, भूषण थोरात, सचिन चक्रवर्ती, हनुमंत नेटरी, सचिन गवई, अजय सूर्यवंशी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
माझे सर्व सहकारी संदीप स- साळवे असतील, हनुमंता असेल, सोनू असेल, भूषण आहे, अ, हे आपल्या सोनोने साहेब आहेत, बोके आहे, म्हणजे प्रशांत पवार आहेत, रामचंद्र आहेत, अ, सर आहेत, अ, भूषण आहे, दीपक आहे, रामटेके आहेत, सर्वांनी या सर्वांनी हा कार्यक्रम अरेंज केलेला आहे आणि त्यांनीच हा वाढदिवस साजरा केलेला आहे. एवढे दोन शब्द बोलतो.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी आपल्या एरियातील नगरसेवक राजेशजी वानखेडे साहेब यांचा वाढदिवसानिमित्त त्यांनी गोरगरीब विद्यार्थी जे आहेत की ज्यांना आई आणि वडील नाहीत अशा विद्या म्हणजे त्यांचा जे वाढदिवस आहे ते वाढदिवस साजरा करण्याचा एकमेव त्यांनी एक निश्चय केलेला आहे की आपण आपला वाढदिवस जो आहे आपण तर सार्वजनिक तर करतोच, पण म- मला या ठिकाणी हा जो वाढदिवस आहे हे गोरगरीब विद्यार्थ्यांना ज्याचे की आई वडील नाहीत अशा विद्यार्थ्यांना सर्टिफाय ग्राउंडवरील अ, या लहानशा चिमुकल्या आई मुलांना या ठिकाणी बॉक्स वगैरे आहेत किंवा खेळाचे जे काही साहित्य आहेत, वही वगैरे आहे, पेन आहे, बॅडमिंटन आहे, अ, त्याच्यानंतर चित्रकलेची वही आहे, असे जे जे की त्यांना आईवडिलांचं प्रेम पाहिजे असतं तो प्रेम ते शोधण्यासाठी तयार असतात मुलं, पण तो प्रेम आपल्या एरियातील आमचे राजेशजी वानखेडे साहेब हे या गोरगरीब विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं अ, वाटप अ, साहित्य वाटप करून या लहान लहान मुलांच्या चेहऱ्यावर जो पद्धतीचा हास्य या ठिकाणी आलेला आहे तो हास्य अविस्मरणीय आहे आणि तो हास्य आणि आमचा या ठिकाणी जो वा- वाढदिवस साजरा करण्याचा जो नियम होता तो आमचा सक्सेस झालेला आहे असं या ठिकाणी मी सर्वानुमते जाहीर.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.